तर एका माकडाची बुद्धिमत्ता आणि एका मगरीचा डाव. आता हे ऐकून वाटेल की ही लहान मुलांची गोष्ट आहे, पण नाही. ही गोष्ट म्हणजे रणनीती आणि संघर्षाचा एक असा धडा आहे जो कधीच जुना होत नाही. चला तर मग या प्राचीन कथेच्या गहिरे जाऊया आणि बघूया की ती आपल्याला आजच्या काळात टिकून राहण्याबद्दल काय शिकवते.
या कथेची सुरुवातच होते एका धक्कादायक खुलाशाने. खुद्द बुद्ध काय म्हणतात बघा, ही काही पहिली वेळ नाही की देवदत्त मला मारण्याचा प्रयत्न करतोय. विचार करा, या एका वाक्यावरूनच कळतं की हे काही साधंसुधं भांडण नाहीये. हा एक जीवघेणा कट आहे आणि तो फार पूर्वीपासून, म्हणजे अगदी जन्मोजन्मी चालत आलेला आहे.
तर हे वैर, ही दुश्मनी याची मुळं नेमकी कुठे आहेत? चला कथेच्या पहिल्या भागात बघूया की हा संघर्ष किती जुना आणि किती खोलवर रुजलेला आहे. गंमत म्हणजे सुरुवात वर्तमानातून होते, पण धागेदोरे थेट भूतकाळात जातात.
तर गोष्ट अशी आहे की बुद्धांना कळतं की देवदत्त नावाचा एक माणूस त्यांना मारण्याचा कट रचतोय. आता ही खूप गंभीर गोष्ट आहे, पण हे वैर आजचं नाही हे पटवून देण्यासाठी बुद्ध एक गोष्ट सांगतात, त्यांच्याच एका पूर्वीच्या जन्माची कथा.
आणि इथूनच आपण त्या बुद्धकथेत प्रवेश करतो. ही गोष्ट आहे एका खडकाची आणि एका अतिशय हुशार माकडाची, ज्याला एका लपलेल्या धोक्याचा सामना करायचा होता. बघूया तो यातून कसा मार्ग काढतो.
तर एका पूर्वीच्या जन्मात बोधिसत्व म्हणजे भविष्यातले बुद्ध एक माकड राजा होते. नुसते माकड नाही, तर हत्तीसारखी ताकद असलेले. आणि ते एका नदीच्या काठावर एकटेच राहायचे.
आता बघा, या माकडाचा दिनक्रम एकदम ठरलेला होता. रोज सकाळी नदीच्या काठावरून एका खडकावर उडी मारायची, तिथून उडी मारून थेट फळांनी लगडलेल्या एका बेटावर जायचं. दिवसभर मनसोक्त आंबे आणि फळं खायची आणि संध्याकाळी त्याच वाटेने परत घरी यायचं. एकदम शांत, सुखी आयुष्य. पण हे सुख जास्त काळ टिकणार नव्हतं.
त्याच नदीत एक मगर आणि त्याची पत्नी राहायचे. आता झालं असं की ती मगरीण गर्भवती होती आणि तिला एक विचित्र इच्छा झाली. तिला त्या माकडाचं काळीज खायचं होतं. तिने आपल्या नवऱ्याकडे, त्या मगरीकडे हट्ट धरला आणि खरं तर इथूनच ह्या सगळ्या संघर्षाला सुरुवात झाली.
पण मग एका संध्याकाळी सगळं काही नेहमीसारखं नव्हतं. माकड जेव्हा परत येत होतं तेव्हा त्याला काहीतरी खटकलं. त्याला जाणवलं की काहीतरी गडबड आहे. काय असेल बरं ते? माकडाने असं काय पाहिलं असेल?
आणि इथेच त्या माकडाची खरी हुशारी दिसते. बघा, त्याला एक अगदी छोटा पण खूप महत्वाचा बदल लक्षात आला. तो रोज खडकाची उंची आणि पाण्याची पातळी पाहायचा. त्या दिवशी पाण्याची पातळी तर नेहमीसारखीच होती, पण तो खडक मात्र नेहमीपेक्षा जास्त उंच दिसत होता. त्याच्या तीक्ष्ण नजरेने लगेच ओळखलं की काहीतरी बरोबर नाहीये.
आत्ता त्याच्या मनात संशय तर आला होता, म्हणून आपली शंका खरी आहे की खोटी हे तपासण्यासाठी त्याने एक जबरदस्त युक्ती केली. त्याने ठरवलं की आपण या खडकालाच हाक मारून बघूया, एकदा नाही तर 3 वेळा. आणि मग त्याने मोठ्या हुशारीने विचारलं, अरे मित्रा खडका, आज काय झालं? तू मला उत्तर का देत नाहीयेस? आता हा प्रश्न नव्हता, हा एक सापळा होता जो माकडाने मगरीसाठी रचला होता. आणि मगर बरोबर त्या सापळ्यात अडकला. त्याला वाटलं की हा खडक रोज खरंच बोलत असणार, म्हणून तो मूर्खपणाने उत्तरला, होय माकडा, बोल काय आहे? आणि बस एकाच वाक्यात मगरीचा सगळा डाव उघड झाला. तर आता डाव उघड झाला होता. मगर पकडली गेली होती, पण माकड अजूनही धोक्यात होतं. आता सुरू होणार होती दोघांमधली खरी लढाई, बुद्धीची लढाई. आणि या लढाईचा शेवट होणार होता एका अविश्वसनीय झेपेने. यानंतर दोघांमध्ये जे बोलणं झालं ते ऐकण्यासारखं आहे. मगरीने काहीही लपवलं नाही. त्याने स्पष्टपणे आपला हेतू सांगितला, मी इथे तुझं काळीज खाण्यासाठी थांबलो आहे. आता विचार करा, समोर मृत्यू उभाय, पण ते माकड अजिबात घाबरलं नाही. उलट त्याने एक असा प्रस्ताव ठेवला की मगरही चक्रावून गेली. तो म्हणाला, ठीक आहे, काही हरकत नाही, तू एक काम कर, तुझं तोंड उघड आणि मी उडी मारल्यावर मला पकड. आता हे ऐकून कोणालाही वाटेल की हे तर सरळ सरळ आत्महत्येचं आमंत्रण आहे. पण थांबा, यामागे एक जबरदस्त योजना होती. आणि ती योजना काय होती? तर माकडाला आपल्या शत्रूची एक मोठी कमजोरी माहीत होती. ती म्हणजे जेव्हा मगर आपलं प्रचंड तोंड उघडते तेव्हा तिचे डोळे आपोआप बंद होतात. माकडाची सुटकेची सगळी योजना याच एका छोट्याशा गोष्टीवर अवलंबून होती. आणि मग जे घडलं ते अगदी चित्रपटात शोभावा असा प्रसंग होता. मगरीने आपले भले मोठे जबडे उघडले आणि त्याच क्षणी तिचे डोळे मिटले. बस, तीच संधी साधून त्या चपळ माकडाने थेट तिच्या डोक्यावर उडी मारली आणि तिथून विजेच्या वेगाने दुसरी झेप घेऊन तो सुरक्षितपणे नदीच्या किनाऱ्यावर पोहोचला. चला, माकडाची तर सुटका झाली, पण गोष्ट इथेच संपत नाही. कारण या कथेचं खरं सार, याचं तात्पर्य तर पुढे आहे. खुद्द मगरीने यातून काय धडा घेतला आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही सगळी गोष्ट बुद्धांच्या वर्तमानाशी कशी जोडली जाते ते पाहूया. आता गंमत बघा, माकडाच्या या बुद्धिचातुर्याने ती मगर इतकी प्रभावित झाली की तिने आपला पराभव तर मान्य केलाच, पण वरून त्या माकडाची स्तुतीसुद्धा केली. म्हणजे शत्रूने सुद्धा त्याच्या हुशारीपुढे मान झुकवली.
आणि मग त्या मगरीनेच माकडाचा विजयाचं रहस्य सांगितलं. ती म्हणाली की तुझ्यामध्ये एका विजेत्याचे 4 महत्त्वाचे गुण आहेत. कोणते? तर सत्य, दूरदृष्टी, पक्का निश्चय आणि निर्भयता. आणि ज्याच्याकडे हे चारही गुण आहेत त्याला त्याचा शत्रू कधीच हरवू शकत नाही.
आणि गोष्ट इथे संपवून बुद्ध ही कथा पुन्हा वर्तमानात आणतात. ते सांगतात की ही केवळ एक गोष्ट नव्हती, तर ती एक रूपक कथा होती. आणि मग ते त्या कथेतील प्रत्येक पात्राची खरी ओळख उघड करतात.
तर मग कोण होतं कोण? तो हुशार माकड राजा म्हणजे स्वतः बुद्ध, तो कपटी मगर म्हणजे देवदत्त, जो त्या जन्मीही आणि या जन्मीही बुद्धांचा जीव घ्यायला निघाला होता. आणि ती मगरीन, जिच्या हट्टामुळे हा सगळा खेळ सुरू झाला, ती होती चिंचा नावाची एक स्त्री. यावरूनच बुद्ध सांगतात की काही वैर हे एका जन्मापुरते नसतात.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आजच्या काळात आपल्या आधुनिक शत्रूंचा सामना करताना त्या माकडातले ते चार गुण आठवा. सत्य, दूरदृष्टी, दृढनिश्चय आणि निर्भयता. या चार गुणांपैकी सर्वात शक्तिशाली गुण कोणता वाटतो? यावर विचार करायला हरकत नाही.